शांत ठिकाणी बसायचं आहे. पाठीचा कणा टाईट ठेवायचा आहे. भिंतीला टेकून बसला तरी चालेल. डोळ्याला पट्टी व्यवस्थित बांधायची आहे. खालून वरून कुठूनही पाहण्याचा प्रयत्न करायचा नाही. शांतपणे बसायचं आहे. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावरती द्यायचं आहे. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावरती. आता एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचा आहे. आणखीन एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडून द्यायचा. आणखीन एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडून द्यायचा. आता नॉर्मल श्वास घ्या, नॉर्मल सोडून द्यायचा. संपूर्ण लक्ष माझ्या शब्दावरती. आता आपल्याला हळूहळू डोक्यावरती पाहायचं. डोक्यावरती लक्ष द्या. पहा, आकाशातून एक एनर्जी येत आहे. आकाशातून एक एनर्जी येत आहे, आपल्या ब्रेनमध्ये जात आहे, ब्रेनमध्ये जात आहे. पहा, पूर्ण ब्रेन पॉझिटिव्ह करत आहे. पूर्ण ब्रेन पॉझिटिव्ह होत आहे. पूर्ण ब्रेन पॉझिटिव्ह झालेला आहे. त्या एनर्जीकडे लक्ष द्या. त्या एनर्जीचा कलर पहा. त्या एनर्जीचा कलर पहा. त्या एनर्जीचा कलर शांतपणे पहा. पूर्ण लक्ष शब्दावरती द्यायचं. पूर्ण. मनात एकही विचार नाही आणायचा, शून्य विचार. आता हळूहळू आपल्याला दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी, दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, सेंटरमध्ये, त्याला आज्ञाचक्र म्हणतात. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी पहा, त्याला आज्ञाचक्र म्हणतात. एकदम शांत होऊन तिथे पाहायचं आहे. मनात कोणताही विचार नाही आणायचा. पहा, त्याला थर्ड I पण म्हणतात. पहा, आज्ञाचक्र आता ऍक्टिव्ह होत आहे, ऍक्टिव्ह होत आहे. पहा, तिथे एक पॉझिटिव्ह कलर दिसत आहे, एक कलर दिसत आहे. त्या कलरला पहा. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी सेंटरमध्ये पाहायचे व्यवस्थित. तिथे एक पॉझिटिव्ह कलर दिसत आहे, पहा व्यवस्थित.
आता तुम्हाला तिथे थर्ड I activation होताना दिसत आहे, ॲक्टिवेशन होताना दिसत आहे. संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये, त्या कलरमध्ये द्या. ॲक्टिवेशन होत आहे. मनात एकही विचार नाही आणायचा, मनात एकही विचार नाही आणायचा. एकदम शांत सायलेन्स होत मध्ये. पहा, स्टिम्युलेशन होत आहे, ॲक्टिवेशन होत आहे. पहा, ॲक्टिवेशन होत आहे. संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये. पहा, ॲक्टिवेशन होत आहे, ॲक्टिवेशन होत आहे. पहा, सेंटरमध्ये पहा, ॲक्टिवेशन होत आहे, ॲक्टिवेशन होत आहे. पहा, पहा किती छान कलर आहे, पहा किती छान कलर आहे. संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये, संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये, संपूर्ण लक्ष सेंटरमध्ये. पहा कलर्स, पहा पॉझिटिव्ह कलर दिसत आहे, पॉझिटिव्ह कलर दिसत आहे, पॉझिटिव्ह कलर दिसत आहे. संपूर्ण लक्ष थर्ड आयमध्ये. पहा, ॲक्टिवेशन झालेलं आहे, थर्ड I activation झालेलं आहे, थर्ड I activation झालेलं आहे, थर्ड I activation झालेलं आहे. सायलेन्स, सायलेन्स व्हायचं आहे, सायलेन्स. आता श्वासावरती लक्ष द्या, श्वासावरती लक्ष द्या, नॉर्मल लक्ष द्यायचं, एकदम सायलेन्स. हळूने श्वास घ्यायचा आहे आणि हळूने सोडायचा, हळूने श्वास घ्या, हळूने सोडा. बॅक साईडला म्युझिक वाजत आहे, त्याच्यावरती लक्ष द्या, म्युझिक वाजत आहे त्याच्यावरती लक्ष द्या आणि हळूने श्वास घ्या, हळूने. आता दोन्ही हाताने नमस्कार करा, नमस्कार करा. हात रब करा, रब करा. डोक्यावरून फिरवा, डोक्यावरून फिरवा, खांद्यावरून फिरवा, खांद्यावरून फिरवा, हातावून, हातावून. पुन्हा एकदा रफ करा, पुन्हा एकदा रफ करा, पुन्हा एकदा रफ करा. हळूच पट्टी काढून डोळ्यावरून फिरवा, हळूच पट्टी काढून डोळ्यावरून फिरवा आणि हळूच डोळे उघडा. डोळ्यावरून हात फिरवल्यानंतरच डोळे उघडे, डोळ्यावरून हात फिरवल्यानंतरच डोळे उघडायचे. Relax, relax.